धनज हिवरा रोडचे काम सुरू करावे, पत्रकार सय्यद अब्रार यांनी दिले निवेदन. कारंजा प्रति तालुक्यातील धनज बु ते हिवरा लाहे मुख्य रोडची दयनीय अवस्था झाली असल्याने रोडवरून वाहने चालविणे अवघड झाले आहे. सदर रोडवरून जाणे येणे कठीण झाले आहे. किरकोळ अपघाताचे प्रमाण वाढले आहे. रोडची अवस्था अशीच राहिली तर मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिसरातील आजारी पडलेल्या रुग्णांना दवाखाना नेण्यासाठी रोडवरील खड्ड्यांमुळे विलंब होतो. असे एक नाही अनेक समस्या नागरिकांसमोर उभे झाले आहे. रोडचे काम झाले नसल्याने सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मुख्य रस्त्याचे काम विस्कळीत झाले असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीची कोंडी होत आहे. स्थानिक नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्याचे काम लवकरात सुरुवात करावी, अन्यथा आमरण उपोषणास बसावे लागेल, असा इशारा पत्रकार सय्यद अब्रार व सामाजिक कार्यकर्ते विशाल अगमे यांनी दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला कारंजा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. mahabharat news Karanja मुख्य संपादक.